जय श्रीराम. मी माऊली पाटील पवार, धारकरी. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या या संस्थेमार्फत दरवर्षी महाराष्ट्रामध्ये गडकोट मोहीम काढली जाते, जिला धारातीर्थ गडकोट मोहीम म्हटली जाते. तर त्या अनुषंगाने आज गुरुवर्य संभाजीराव भिडे गुरुजी आज नांदेड येथे आले होते. त्या अनुषंगाने बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये गुरुजींनी आम्हाला जास्तीत जास्त संख्येने या गडकोट मोहिमेमध्ये, धारातीर्थ यात्रेमध्ये सामील होण्यास सांगितलेलं आहे. त्याच अनुषंगाने गुरुजी या आज भीसन मंगल कार्यालय नांदेड येथे बैठक झाली आणि या बैठकीतून आता आम्ही आज अशा प्रकारे ठरवलेलं आहे, साधारणतः 1,500 ते 2,000 धारकरी नांदेडमधून जाणार आहेत गडकोट मोहिमेसाठी, धारातीर्थ यात्रेसाठी. या अनुषंगाने गुरुजी आलते आणि गुरुजींनी सविस्तररित्या पूर्णरित्या बारीक बारीक गोष्टी समजून सांगितलेल्या आता. आणि मीही पूर्ण हिंदू समाजाला आव्हान करतो की आपण सगळ्यात जास्त, जास्तीत जास्त प्रमाणात या धारातीर्थ गडकोट मोहिमेमध्ये सामील व्हावं. या धारातीर्थ गडकोट मोहिमेमार्फत नवतरुणांमध्ये एक देवदेश आणि धर्माची निष्ठा आणि भक्ती निर्माण करण्याचं काम केलं जातं. ज्या प्रकारे वारकरी संप्रदायामध्ये एक वारीचा हे होतो, वारीची वारी होते, पंढरपूरची वारी होते, त्याच अनुषंगाने शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानमध्ये एक धारातीर्थ गडकोट मोहीम काढली जाते, जिला धारातीर्थ यात्रा म्हटली जाते. आणि त्या अनुषंगाने आम्ही नवतरुणांमध्ये राष्ट्रउन्नती हे जागृत करण्याचं काम करतो. त्याचबरोबर पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा जाज्वल्य इतिहास पुन्हा डबल न वाचतं तर कोणीही, पण अनुभवण्याचा कार्य केलं जातं. ही संधी मिळते. यासाठी गुरुवर्य संभाजीराव भिडे गुरुजी आलते आणि तुम्ही या गडकोट मोहिमेमध्ये सामील व्हावं हे एवढं आव्हान करतो.